ए आई गा, आज गटारीअमावस्या आहे हो. ही आपल्या पूर्वजांची पारंपरिक भरपेट खाण्याची धमाल पर्वणी. आज राजासारखं खायचं, कारण उद्यापासून उपवास आणि फळांचं आयुष्य सुरू. शाकाहारी, मांसाहारी आणि काहीतरी रहस्यमय रस्सा पण आहे. आज शेवटचं जेवण असल्यासारखं जेवतोय. थोडं पिण्याचं पण खास आहे. कोण कोण तयार आहे? गटारीअमावस्या म्हणजे पोट आणि मन दोन्ही भरून घेण्याचा दिवस. आज भरपूर खा, कारण उद्यापासून फक्त सात्विक जेवणच, आमच्या परंपरेनुसार. आम्ही नाग थोडंसं देशी अमृत चाखतो, तेही जपून. जुना रामबाण उपाय पचनासाठी आणि डान्ससाठी सुद्धा. नागिन स्टाईल हिस्टेरिक. गटारी अमावस्येच्या भरघोस शुभेच्छा. खा, थोडं प्या, विश्रांती घ्या आणि पुन्हा सुरुवात करा.